हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत Mahashivratri स्पेशल उपवासाची recipe sabudana khichdi. बऱ्याच वेळा असं होतं की आपली साबुदाण्याची खिचडी ही चिकट होते, तर ही खिचडी चिकट न होण्यासाठी काही टिप्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इकडे बघू शकता खिचडी मस्त अशी तयार आहे आणि त्याचा प्रत्येक साबुदाणा सेपरेट झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर इथे मी पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा मी सात ते आठ तासांसाठी भिजत ठेवणार आहे. तो छान भिजला तर खिचडी छान मऊ होते. तर इकडे बघू शकता साबुदाणा भिजत घालण्यासाठी आपल्याला तो अगोदर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेपर्यंत पाणी ठेवायचं आहे. इकडे बघू शकता पूर्ण साबुदाणा पाण्यामध्ये बुडलेला आहे, एवढंच आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे, जास्त पाणी ठेवायचं नाही आहे. पाणी जास्त झालं तर sabudana khichdi चिकट होते आणि जर कमी झालं तर तीच खिचडी कडक होते. तर इकडे बघू शकता आठ ते नऊ तास झालेले आहेत आणि साबुदाणा आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे, त्याचा प्रत्येक दाणा आहे तो वेगळा आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे. तर आता आपण खिचडीसाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे मी एक बटाटा आहे तो साल काढून चिरून घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात आधी आपण इथे शेंगदाण्याचं कूट करून घेणार आहोत. तर त्यासाठी हे शेंगदाणे आहेत ते आपल्याला मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट ठेवला तर ते करपतील. आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित या मीडियम स्लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. इकडे बघू शकता की आपल्या शेंगदाण्यांचा कलर चेंज झालेला आहे आणि इकडे बघू शकता की त्याची सालही अलगद वेगळी होते. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते आता आपण एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत इकडे आपण पुढची तयारी करूया. तर सेम पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला हवे तर तिखटानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथे मी दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे चिरलेला बटाटा. इथे बऱ्याच वेळा आपण काय करतो, बटाटा शिजवून घेतो, तर शिजवून डायरेक्ट बटाटा घातल्यामुळेही खिचडी चिकट होऊ शकते. तर इथे आपण कच्चाच बटाटा आहे तो मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि आता हा बटाटा आहे तो आपल्याला या तेलामध्ये पाच ते सहा मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. म्हणजे हा बटाटाही पूर्णपणे शिजतो आणि त्याच्यावरती छान अशी क्रिस्प लेअर येते. तर बटाटा तिकडे शिजतोय तोपर्यंत आपण या शेंगदाण्याचे सालं काढून घ्यायची आहे. जर शेंगदाण्याचे साल काढून नाही घेतली तर आपली खिचडी थोडी काळपट होते किंवा डार्क कलरची होते. तर अशा सर्व साल काढून घेतल्यानंतर त्याचे कूट बनवून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता की आपलं शेंगदाण्याचं कूट तयार आहे.
कुठेही तयार करून झाला. आता तुम्ही इकडे बघू शकता आपला बटाटाही इकडे शिजत आलेला आहे. तर बटाटा आपण तेलामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जास्त हाय करायची नाही आहे. तर इकडे बघू शकता की बटाट्यावरती थोडा थोडा गोल्डन ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. अजून एक मिनटं हा बटाटा आपण भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो सगळीकडून व्यवस्थित भाजला जाईल आणि हे बटाटा आपला शिजलेला आहे. तेलामध्ये असा बटाटा भाजल्यामुळे तो बटाटा चिकट होत नाही आणि खिचडीही आपली चिकट होत नाही. तर आता मी यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेवढं बटाट्याला लागेल तेवढंच मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि हा बटाटा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे भिजवलेला साबुदाणा. आता हा साबुदाणा आहे तोही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इकडे बघू शकता की साबुदाणा एकदम सुट्टा सुट्टा आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. यामध्ये आपण लक्षात ठेवायचं आहे, आपण बटाट्यातही थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता आपल्याला खिचडीला जेवढं लागेल त्याच अंदाजाने यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आता हे कूटही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता की सर्व कूट यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आणि आता आपल्याला ही खिचडी आहे ते दोन ते तीन वेळाला वाफ काढून घ्यायची आहे. इकडे बघू शकता सर्व खिचडी मिक्स करून झाली. आता मी त्याला एक मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, जर मीडियम जरी ठेवली तरी ती खिचडी खालून करपू शकते. तर एक एक ते दीड मिनटं झालेलं आहे आणि मी झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता की खिचडी छान आपली सुटसुटीतच आहे, अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर आता अजून इथं खिचडी शिजलेली नाही आहे, थोडीशी हलवून परत एकदा तिला आपण झाकून ठेवणार आहोत. परत एक ते दोन मिनटासाठी झाकून ठेवायची आहे. अशीच प्रोसेस अजून एकदा करायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला खिचडी हलवायची आहे. तुम्ही एकदमच जर झाकून ठेवली तर ती करपू शकते, म्हणून मध्ये मध्ये झाकण काढून ती खिचडी हलवून परत एकदा झाकण ठेवून अशी शिजेपर्यंत व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. आणि इकडे बघू शकता की मी तीन वेळा ही खिचडी आहे ती झाकून परत हलवून घेतलेली आहे आणि इकडे मस्त अशी खिचडी आपली झालेली आहे. आणि त्याचा स प्रत्येक साबुदाणा हा सुट्टाच आहे, बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर इथे आपली मस्त अशी साबुदाण्याची खिचडी तयार आहे. तुम्ही ही recipe या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि तुमची खिचडी आहे ती अजिबात चिकट होणार नाही. आणि आता ह्या खिचडीच्या वरून आपण बटाट्याचा चिवडाही टाकणार आहोत. हा चिवडा आहे तो खिचडीच्या वरून मस्त असा थोडा थोडा टाकायचा, म्हणजे खिचडीला छान टेस्ट येते आणि खिचडी खाताना मध्ये मध्ये थोडंसं क्रिस्पीपणाही असेल तर छान वाटतं. तर इकडे बघू शकता मस्त अशी आपली खिचडी तयार आहे.
तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत. Thank you.